4, 3, 2, 1, let's play. ताकद पायाची, जिद्द मनाची, खेळ कबड्डीचा. गेम ऑन, खेळ ऑन, खेळ कबड्डी. स्टार्ट पाहायला मिळतं या ठिकाणी. जर्सी क्रमांक 1 रेड मोर्चावरती लक्ष्मीनारायण वालावल संघाकडून पहिली रेड. सुरेखरित्या नक्कीच रेड मोर्चावरती राईट कॉर्नर मध्ये रेडर पाहायला मिळतोय आणि त्यानंतर पहिली रेड काहीसा वेळ व्यर्थ घेतल्यानंतर
गौरव जावकर, जर्सी क्रमांक 23 परिधान केलेला खेळाडू आहे. पहिली रेड पाहायला मिळते, बचावात्मक रेड. कोणते जोखीम उठवण्याचा प्रयत्न नसेल गौरवचा, कारण प्रारंभीचे काही मिनिटं सुरू आहेत आणि त्यामध्ये खोलवर चढाईचा कोणताही प्रयत्न दिसत नाही तो गौरवचा. जर्सी क्रमांक 23. दुसऱ्या बाजूला लक्ष्मीनारायण वालावल संघ, जर्सी क्रमांक 1 खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न होता, परंतु बचावात्मक चढाई म्हणता येईल चढाईपटूची. कोणतीही दोन्ही संघ कोणतीही जोखीम उठवायला तयार नाहीत, कारण प्रारंभीची काही मिनिटं सुरू आहेत. मध्यंतरानंतर निश्चितच एक आक्रमक चढाई आपल्याला पाहायला मिळेल. परंतु दुसऱ्या बाजूनं एम्प्टी रेड पुन्हा एकदा 0-0 असा गुणफलक या फायनलच्या अंतिम सामन्यामध्ये. 07 क्रमांकाची जर्सी परिधान केलेला पंचक्रोशी फोंडाघाट संघाचा चढाईपटू बचावात्मक चढाई करताना दिसतोय. महापुरुष चषक 2025च्या चौथ्या पर्वाचा विजेतेपदाचा संघ ठरवणारा हा मेगा फायनलचा सामना मैदानावर. दोन्ही संघ एकमेकाची ताकद, एकमेकाचे डावपेच आजमावण्याचा प्रयत्न करतोय. थर्ड रेड असेल, पंचांचा इशारा होतोय. 09 क्रमांकाची, 03 क्रमांकाची जर्सी परिधान केलेला खेळाडू आहे. महापुरुष कला क्रीडा मंडळ निरवडे आयोजित आपण अनुभवतोय कबड्डी स्पर्धेचा महाअंतिम सामना. यामुळे आता सुरेख अशी पकड पाहायला मिळते. पंचक्रोशी फोंडाघाट संघ या ठिकाणी आपल्या गुणांचा श्री गणेशा करताना दिसतोय. सुरेख प्रकारची पकड आणि त्यानंतर 23 नंबरची जर्सी परिधान केलेला गौरव जावकर पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होतोय. हँडटच करण्याचा प्रयत्न होता, परंतु तितका चपळ खेळाडू आपण पाहतोय लक्ष्मीनारायण वालावल संघाचे. 0-1 अशी या ठिकाणी गुणसंख्या अंतिम सामन्यासाठी. दोन्ही संघ तगडे, एका बाजूला कुडाळ तालुक्यातील वालावल गावचा संघ. यावेळी मात्र सुरेख अशी पकड पाहायला मिळते.
1-1 अशी गुणसंख्या मैदानावरती. छोटा पॅकेज बडा धमाका लक्ष्मीनारायण वालावल संघाचा योगेश घाडी खोलवर चढाई पाहायला मिळते, परंतु बचावात्मक चढाई. जर्सी क्रमांक 15 परिधान केलेला खेळाडू. दोन्ही संघ निश्चितच प्रारंभीच्या मध्यंतरापूर्वी डावपेच टाकण्याचा प्रयत्न करतील. आणि या ठिकाणी हँडटच होतोय योगेश घाडी या ठिकाणी एक गुण प्राप्त करतोय. 2-1 अशी आघाडी मैदानावरती. लक्ष्मीनारायण वालावल विपक्ष पंचक्रोशी फोंडाघाट मेगा फायनलचा थरार आपण अनुभवतोय. औचित्य महापुरुष कला क्रीडा मंडळ निरवडे आयोजित पण या ठिकाणी निमंत्रित संघांची एक भव्य दिव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा, चौथं पर्व आणि या चौथ्या पर्वातील मेगा फायनल. लक्ष्मीनारायण वालावल संघ 1, पण या ठिकाणी लक्ष्मीनारायण वालावल संघ 2. एक सुरेख प्रकारचे हँड टच करताना दिसतोय आणि एका गुणाची कमाई करतोय. गुणसंख्या 3 विरुद्ध 1. मेगा फायनल लक्ष्मीनारायण वालावल विरुद्ध पंचक्रोशी फोंडाघाट या दोन तुल्यबळ संघादरम्यान चौथ्या पर्वातला विजेतेपदाचा संघ कोणता हे निश्चित करणारा मेगा फायनल मैदानावरती. 3 लक्ष्मीनारायण वालावल 3 गुण. त्यानंतर एक सुरेख प्रकारचे रेड पाहायला मिळते आहे पंचक्रोशी फोंडाघाट संघाकडून. आता मात्र जर आपण गुणफलक पाहिला 3-3 अशी बरोबरी आणि पुन्हा एकदा योगेश घाडी, जर्सी क्रमांक 15 परिधान केलेला योगेश घाडी. 3-3 अशी समान गुणसंख्या अंतिम सामन्यासाठी योगेश घाडी आपल्याला पाहायला मिळतोय. बचावात्मक परंतु निश्चितच खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न होता. 3-3 अशी गुणसंख्या. मेगा फायनलचा थरार पाहतोय. जर्सी नंबर 17 पंचक्रोशी फोंडाघाट संघाचा अजून एक चढाईपटू आपल्याला पाहायला मिळतोय. खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न, परंतु तितकाच बचावात्मक खेळ करताना दिसतोय तो अर्थात पंचक्रोशी फोंडाघाट संघ. 3-3 अशी बरोबरी गुणसंख्या आणि पुन्हा एकदा अमित 07 क्रमांकाची जर्सी परिधान केलेला खेळाडू आहे. लक्ष्मीनारायण वालावल संघाचा एक अनुभवी चढाईपटू मैदानावरती दिसतोय मेगा फायनलच्या सामन्यामध्ये.
बचावात्मक चढाई पाहायला मिळते लक्ष्मीनारायण वालावल, त्याचप्रमाणे पंचक्रोशी फोंडाघाट संघाची आणि त्यामुळेच 3-3 अशी थोडीशी मंदावलेली म्हणजे थांबलेली गुणसंख्या ही मैदानावरती. गौरव, जर्सी क्रमांक 23. अजून एक हुकमी एक्का पंचक्रोशी फोंडाघाट संघाचा, जर्सी क्रमांक 23. पाहायचा आहे, हँडटच करण्याचा प्रयत्न, परंतु या ठिकाणी एम्प्टी रेड, थर्ड रेड, पंचांचा इशारा होतो थर्ड रेड. 3-3 अशी गुणसंख्या. खोलवर चढाई लक्ष्मीनारायण वालावल संघाकडून पाहायला मिळते. दोन तुल्यबळ संघ, दोन ताकदवर संघ मैदानावरती, दोन ताकदवर संघ फायनल मध्ये खेळताना दिसतात. लक्ष्मीनारायण वालावल त्यांच्या समवेत पंचक्रोशी फोंडाघाट संघ. यावेळी मात्र सुरेख अशी पकड पाहायला मिळते.
ताकदीन धरल्यान काय?
3 विरुद्ध 4 असे गुणसंख्या मैदानावर. लक्ष्मीनारायण वालावल संघ 3 गुण, पंचक्रोशी फोंडाघाट 4 गुण. पुन्हा एकदा गौरव, जर्सी क्रमांक 23. अजून एक हुकमी चढाईपटू पंचक्रोशी फोंडाघाट संघाचा. गोलवर बचावात्मक चढाई, एका गुणाची आघाडी. यावर मात्र सुरेख अशी पकड पाहायला मिळत आहे नागेश घाडी यांच्याकडून. चांगली पकड म्हणता येईल नागेशची आणि 4-4 अशी बरोबरी होताना दिसते दोन्ही संघांची. हाय व्होल्टेज मुकाबला आहे, फायनलचा मुकाबला आहे, मेगा फायनल आहे. त्यामुळे निश्चितच विजेतेपदाच्या चषकावरती नाव कोरण्याचा प्रयत्न दोन्ही संघांचा असेल. एका बाजूला लक्ष्मीनारायण वालावल संघ, ज्या संघानं पंचक्रोशी जामसंडे संघावर मात करून अंतिम फेरीमध्ये प्रवेश केला आणि दुसऱ्या बाजूला पंचक्रोशी फोंडाघाट संघ, ज्या संघाने शिवदैवत नेरूरपार संघाचा पराभव करून या स्पर्धेच्या अंतिम फेरीमध्ये प्रवेश केलाय. दोन तगडे संघ मैदानावरती. कुडाळ तालुक्यातील वालावल गावचा लक्ष्मीनारायण वालावल संघ आणि दुसऱ्या बाजूला कणकवली तालुक्यातील पंचक्रोशी फोंडाघाट संघ. जर्सी क्रमांक 17 आपल्याला चढाई करताना दिसतोय चढाईपटू पंचक्रोशी फोंडाघाट संघाचा. 4-4 अशी गुणसंख्या या अंतिम सामन्यामध्ये, फायनलच्या सामन्यामध्ये.
आता शेवटच्या क्षणांमध्ये पहिल्या दुसऱ्या क्रमांकाच्या बक्षिसांमध्ये काहीसं अंतर निर्माण करणारा हा सामना पाहायला मिळतो या दोन संघांदरम्यान. एका बाजूने लक्ष्मीनारायण वालावल संघ आहे, दुसऱ्या बाजूने पंचक्रोशी फोंडा संघ. समान ताकदीचे दोन्ही संघ, तुल्यबळ संघ पाहायला मिळत आहेत. मागच्या वर्षी विचार केला, दोन नवीन चेहरे, दोन नवीन संघ आणि ह्या वर्षी दोन नवीन संघ पाहायला मिळत आहेत. मागच्या वर्षी जर या स्पर्धेच्या पहिल्या क्रमांकावरती नाव कोणाला संघ आपण पाहिला, मालवण रेवतळे संघ होता. उपविजेता संघ म्हणून गिरोबा सांगली संघ आपण पाहिला. परंतु ह्या वर्षी हे दोन नवीन संघ, कुडाळ तालुक्याचा प्रतिनिधित्व करणारा वालावलचा लक्ष्मीनारायण वालावल संघ, तर कणकवली तालुक्याचं प्रतिनिधित्व पंचक्रोशी फोंडा या संघाच्या माध्यमातून केलं जात आहे. Third raid, do or die raid नक्कीच पाहायला मिळते. जर्सी क्रमांक 1 आहे रेडच्या मोर्चावरती. डाव्या कोपऱ्यात रेडची सुरुवात, खलबली, किकचा वापर, किकचा प्रयत्न आणि त्यानंतर यावेळेस ही रेड. ओ हो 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 हो, वा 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 वा, सुपर सेमी डुपर अफलातून रेड यावेळेस पाहायला मिळते. टॅकलचा प्रयत्न अनसक्सेसफुल. रेडरने केलेली कमाल, धमाल, बेमिसाल. 4 गुणांची रेड, सुपर रेड आणि पहिली 4 गुणांची रेड या वर्षीच्या या स्पर्धेची. गुणफलक बघा, 4 बनाम 8 आणि त्यानंतर जर्सी क्रमांक 7. यावेळेस रेडर रेड मोर्चावरती दावा केला जातोय. टच पॉइंटचा रनिंग हँड टच सुरेख रित्या आणि त्यानंतर गुण प्राप्त.
फोंडाघाट संघाकडून चढाई करण्यासाठी 02 क्रमांकाची जर्सी परिधान केलेला खेळाडू आक्रमक शैलीची. आता मात्र मध्यंतरानंतर आपल्याला आक्रमक चढाया पाहायला मिळतील. एका बाजूला जर पाहिलं तर 2 गुणांची आघाडी आहे लक्ष्मीनारायण वालावल संघाकडून. जी सुपर रेड आपण पाहिली, त्या सुपर रेड नंतर सामन्याची थोडीशी आपण जर परिस्थिती पाहिली तर आपल्याला ती वेगळी दिसते. 6-8 असा गुणफलक मैदानावरती. यावेळी मात्र योगेश आपल्याला पाहायला मिळतोय. छोटा पॅकेज बडा. पंचक्रोशी फोंडाघाट संघाच्या वतीने 02 क्रमांकाची जर्सी परिधान केलेला चढाईपटू. अजूनही 3 गुणांची आघाडी आहे लक्ष्मीनारायण वालावल संघाकडे. दोन्ही संघामध्ये द्वंद्व पाहायला मिळतंय. क्रिकेट कबड्डीचा थरार. या ठिकाणी सुरेख अशी कमबॅक करतो आणि या ठिकाणी एक सुरेख पकड.
6-12 असा गुणफलक, म्हणजे 6 गुणांची आघाडी ही लक्ष्मीनारायण वालावल संघाकडे. खोलवरती चढाई, जर्सी क्रमांक 07 परिधान केलेला खेळाडू लक्ष्मीनारायण वालावल संघाचा. अर्थात अजूनही 6 गुणांची आघाडी दिसते वालावल संघाकडे आणि तीच आघाडी कायम ठेवून चौथ्या पर्वाचा विजेतेपद मिळवतो का लक्ष्मीनारायण वालावल संघ, की दुसऱ्या बाजूला कमबॅक करून पुन्हा एकदा या सामन्यामध्ये जान आणण्याचा प्रयत्न करतो का पंचक्रोशी फोंडाघाट संघ? जर्सी क्रमांक 17 या ठिकाणी बोनस गुणाची कमाई करताना दिसतोय पंचक्रोशी फोंडाघाट संघ. 7-12. गावडे सर, पुन्हा एकदा आपल्याला 7-12. मागच्या सामन्यामध्ये सुद्धा आपण 7-12 पाहिला होता. आता 7-12 कोणाच्या नावावरती होतो ते सुद्धा पाहणं महत्वपूर्ण ठरणार आहे. 7-12 पंचक्रोशी फोंडाघाटच्या नावावर होतोय की 7-12 लक्ष्मीनारायण वालावल संघाच्या नावावर होतोय?
चषकांचं खरेदी खत.
मला वाटतं निरवडे गावासाठी 7-12 हा महत्वाचा विषय. फोंडाघाट संघाचा जर्सी क्रमांक 17. आता मात्र आपल्याला आक्रमक चढाया पाहायला मिळतील. दोन्ही बाजूला वार पलटवार पाहायला मिळेल. एका बाजूला 17 जर्सी क्रमांकाचा पंचक्रोशी फोंडाघाट संघाचा खेळाडू आहे. उत्कृष्ट चढाई आहे. पाहायचा आहे, गुण घेण्यामध्ये यशस्वी ठरतो का की दुसऱ्या बाजूला अजूनही आपल्याला स्कोरबोर्डवर दिसतोय 7-12. एका बाजूनं पंचक्रोशी फोंडाघाट 7 गुण, 5 गुणांची आघाडी मैदानावरती लक्ष्मीनारायण वालावल संघाची. छोटा पॅकेट बडा धमाका. या ठिकाणी एक रेड मारण्यासमोर सुरेख अशी यावेळी एक गुण मिळतोय. योगेश घाडी आपल्याला मैदानावरती दिसतोय. चांगली कामगिरी योगेशची. बादल सरांनी सामना सुरू होण्यापूर्वी, स्पर्धा सुरू होण्यापूर्वी सांगितलं होतं, योगेश घाडे असा एक खेळाडू आहे वालावल संघाचा की तो कोणत्याही क्षणी सामना फिरवण्याची त्या खेळाडूकडे ताकद आहे आणि तीच ताकद आज अंतिम सामन्यामध्ये दाखवताना दिसतोय तो योगेश घाडे. निखिल चव्हाणनं सुपर रेड केली सेमीफायनल मध्ये, संघाला अंतिम फेरीमध्ये पोहोचण्यासाठी एक चांगलं काम केलं आणि त्यानंतर योगेश घाडी आपल्याला फायनल मध्ये चांगली कामगिरी करताना दिसतोय. सुरेख प्रकारची पाहायचं आहे, सुरेख प्रकारची पकड पाहायला मिळते आहे लक्ष्मीनारायण वालावल संघाकडून. प्रत्येक गुणाबरोबरच लक्ष्मीनारायण वालावल संघ विजयाच्या दिशेने घौडदौड करताना दिसतोय. 7-14 असा गुणफलक, 7 गुणांची अजूनही आघाडी.
प्रश्न नाही, तो तो आला हो, ते का लागलं.
7 गुणांची आघाडी लक्ष्मीनारायण वालावल संघाकडे. अजून एक 35 जर्सी क्रमांक परिधान केलेला चढाईपटू पाहायला मिळतोय. 7-14 असा गुणफलक, 7 गुणांची आघाडी लक्ष्मीनारायण वालावल संघ की पंचक्रोशी फोंडाघाट, पंचक्रोशी फोंडाघाट की लक्ष्मीनारायण वालावल हे ठरवणारी हा अंतिम मेगा फायनलचा सामना. महापुरुष चषकावर कोणता संघ नाव करतोय हे निश्चिती करणारा सामना आपल्याला मैदानावरती पाहायला मिळतोय. 23 नंबरची जर्सी परिधान केलेला गौरव जावकर मैदानावरती. 7 गुणांची आघाडी. यावर मात्र हँडटच करण्याचा प्रयत्न होता. सुरेख प्रकारचा खेळ पाहायला मिळतोय लक्ष्मीनारायण वालावल संघाकडून. कशाही परिस्थितीत या स्पर्धेचं अजिंक्यपद मिळवायचं. पंचाचा इशारा येतो एक गुण, म्हणजे आता गुणफलक आहे 8-14. 8-14. शेवटची 5 मिनिटं शिल्लक आहेत आणि 6 गुणांची आघाडी लक्ष्मीनारायण वालावल संघाकडे आहे. 8-14 असा गुणफलक. एका बाजूनं जर पाहिलं तर टीपी आपल्याला पाहायला मिळतो, टाइमपास 2. 6 गुणांची आघाडी दिसते. वालावल संघ टाइम आउट. 6 गुणांची आघाडी पण या ठिकाणी अनुभवतोय. शेवटचे काही मिनिटं शिल्लक आहेत आणि गुणफलक या ठिकाणी 6-14, 6-14 गुणफलक. निखिल चव्हाण ज्यानं सुपर रेड करून आपल्या सेमीफायनलचा सामना आपल्या संघाला जिंकून दिला होता, तोच सुपरमॅन निखिल चव्हाण, ज्या खेळाडूने सुपर रेड टाकले होते आणि सुपर रेड मध्ये आपल्या संघाला जिंकून दिलं होतं, फायनलचं तिकीट बुक करून दिलं होतं, तोच निखिल चव्हाण लक्ष्मीनारायण वालावल संघाकडून खेळताना छोट्या तडीचा खेळाडू आहे. निश्चितच वालावल गावचं कबड्डीमधील हे भविष्य आहे. आणि या ठिकाणी सुरेख अशी पकड पाहायला मिळते आहे. 9-14, 9-14 असा गुणफलक पाहायला मिळतोय. 5 गुणांची आघाडी लक्ष्मीनारायण वालावल संघाकडे. गौरव जावकर जर्सी क्रमांक 23 परिधान केलेला खेळाडू. आक्रमण, आक्रमण आणि आक्रमण शेवटच्या काही क्षणामध्ये, शेवटच्या काही मिनिटांमध्ये पंचक्रोशी फोंडाघाट संघाकडून पाहायला मिळते. आक्रमक चढाई गौरव जावकर यांची, जर्सी क्रमांक 23, खोलवर चढाई, उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यामध्ये एक सुरेख अशी चढाई पाहायला मिळते गौरवची. परंतु गुणफलक अजूनही स्थिरावलेला 9 विरुद्ध 14, 5 गुणांची आघाडी.
पाहायला मिळते लक्ष्मीनारायण वालावल संघाकडे. गतवर्षी महापुरुष रेवतळे मालवण संघानं अजिंक्यपद, गिरोबा सांगेली संघानं उपविजेतेपद. यावर्षी दोन नवीन संघ अंतिम फेरीमध्ये आणि या दोन नवीन संघातील कोणता नवीन विजेता या स्पर्धेला मिळतो ते पाहणं महत्वपूर्ण ठरेल. शेवटची 3 मिनिटं, 9-14 असा गुणफलक आणि चौथ्या पर्वाचा महापुरुष चषकाचा कोणता संघ अजिंक्यपद असा दावेदार ठरतो हे सुद्धा पाहणं महत्वपूर्ण ठरेल.
नक्कीच सर, शेवटच्या काही मिनिटांचा खेळ बाकी आहे, केवळ 3 मिनिटं आहेत. आजच्या या रजनीमध्ये या चषकावरती आपलं नाव कोरण्यासाठी तो संघ कोणता असेल? यावेळेस बघा, सुरेख डिफेन्स, टॅकल केलं जात आहे, अटॅक केला जातोय. अमित चव्हाण सारख्या एका मातब्बर खेळाडूला मिड लाईनच्या बरोबर जवळ त्या ठिकाणी जखडलं जातोय, उचल बांगडी केली जाते आणि त्यानंतर मात्र गुणफलकात बढत ही 6 गुणांची. 9 बनाम 15, 15 बनाम 9 असा हा गुणफलक. लक्ष्मीनारायण वालावल संघ 6 गुणांच्या महत्वपूर्ण आघाडीवरती खेळतोय, तर प्रतिस्पर्धी पंचक्रोशी फोंडा संघ 6 गुणांच्या पिछाडीवर असताना शेवटच्या 2 मिनिटांचा खेळ बाकी. जास्तीत जास्त 4 रेड बहुधा इथून आपल्याला पाहायला मिळतील. या 4 रेड मध्ये सामना पलटवण्याची ताकद आहे का पंचक्रोशी फोंडा संघाकडे? गौरव जाकर रेड मोर्चावरती. डिफेन्स जर शांत राहिली तर नक्कीच डिफेन्सचा विजय असेल. यावेळेस टाइम आउट, सेकंड हाफ मधील हा टाइम आउट घेतला जातोय. उड़ान होती है, यूं ही पंख फड़फड़ाने से कुछ नहीं होता, हौसलों में उड़ान होती है. नक्कीच पंख फडफडावे लागतील यावेळेस या अंतिम क्षणादरम्यान पंचक्रोशी फोंडा संघाला, कारण 6 गुणांची बढत आहे. ही 6 गुणांची बढत कमी करण्याचा प्रयत्न करावा लागेल. जसे क्रमांक 1 रेड मोर्चावरती या खेळाडूने चकित केलं. यापूर्वी तब्बल 4 गुणांची रेड देखील या खेळाडूने मारले याच सामन्यादरम्यान. नक्कीच लक्ष्मीनारायण वालावल संघाचा विचार केला, मेगा फायनलचा हिरो जर आपण बघितलं तर नक्कीच हा खेळाडू असेल. एक गुण, एका गुणाची कमाई. 10-15, 15-10, 10-15, 15-10 हा गुणफलक असताना 5 खेळाडू आहेत कोर्टवर, 5च्या विरोधात 1. शेवटच्या एका मिनिटाचा खेळ आहे बाकी. यावेळेस नक्कीच अटेम्प्ट केला गेला होता, रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न पाहायला मिळाला होता आणि त्यानंतर ऑफलाईन जखडली जाते. रेडरला जास्त आतमध्ये येऊ न देता हा प्रयत्न पाहायला मिळतो या वॉकलाईन अडवून खेळण्याचा.
खरोखरच एक दर्जेदार अंतिम सामना आपल्याला पाहायला मिळतोय. लक्ष्मीनारायण वालावल की पंचक्रोशी फोंडा घाट, पंचक्रोशी फोंडा घाट की लक्ष्मीनारायण वालावल. थोड्याच वेळामध्ये आपल्याला नवीन विजेता पाहायला मिळेल. घाट अशा दोन संघादरम्यान हा चाललेला महामुकाबला पाहायचा आहे. नवीन संघ कोणता आपल्याला पाहायला मिळतोय.
नाही नाही नाही.
पंचांचा इशारा येतोय सामना संपल्याची आणि 2025 या चौथ्या पर्वाचा महाविजेता संघ लक्ष्मीनारायण वालावल संघ, उपविजेता संघ पंचक्रोशी फोंडाघाट संघ.